एक धक्कादायक अशी बातमी आहे बीडमधून. HIVच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या आष्टी तालुक्यात घडलाय. ही अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा आरोपच आता पीडित कुटुंबानं केलाय. या प्रकरणी कुटुंबानं डॉक्टर आणि पोलीस कर्मचाऱ्याविरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. पीडित कुटुंबानं एक ऑडिओ क्लिपही दाखवली आहे. ही ऑडिओ क्लिप पोलीस कर्मचाऱ्याची असल्याचं पीडित कुटुंबाचं म्हणणं आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला. आज आम्हाला गावामध्ये कुणीही आमच्या जवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात असे, हां, यांना HIV आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
आजाराची अफवा पसरली, कॅन्सर आहे, ही एड्स आहे, ही आहे. त्याच्यामुळे जास्त आमच्याकडं कुणी लोक असं हे सुद्धा नाहीत आणि त्या रिपोर्टमध्ये असं काय सुद्धा नाही. आमची एवढीच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर अटक करायला पाहिजे.